गुरुवार तीस जानेवारी दोन हजार पंचवीस. संत मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यास म्हणाला, दिवा मापाखाली किंवा पलंगाखाली ठेवण्यासाठी आणतात काय? दिवठणीवर ठेवावा म्हणून आणतात ना? कारण उघडकीस येऊ नये अशा हेतूने काहीही झाकलेले नसते आणि प्रसिद्धीस येऊ नये अशा हेतूने काही गुप्त राखलेले नसते. कोणाला ऐकावयास कान आहेत तर तो ऐको. पुन्हा तो त्यांना म्हणाला, तुम्ही जे काही ऐकता त्याविषयी सावध राहा. ज्या मापाने तुम्ही मापून द्याल त्याच मापाने तुम्हाला मापून देण्यात येईल, किंबहुना तुम्हाला जास्तीच देण्यात येईल. कारण ज्याला आहे त्याला दिले जाईल आणि ज्याला नाही त्याचे असेल नसेल तेही त्याच्यापासून काढून घेतले जाईल. चिंतन. परमेश्वर कोण आहे? त्याची आपणाकडून काय अपेक्षा आहे? आपण रोजचे जीवन कसे जगावे? या प्रश्नांची उत्तरे समजावून देण्याकरिता प्रभू येशू दाखले व दृष्टांत रूपाने शिकवतात. त्याला जोडून प्रभू येशू रोजच्या जीवनातील प्रकाश, दिवा अशा प्रतिमा आपल्या डोळ्यांसमोर चित्र उभे राहील अशी उदाहरणे देऊन शिकवतात. प्रकाश, दिवा रोजच्या जीवनात विशेष करून विजेचा एल ई डीचा शोध लागला नव्हता तेव्हा खूपच महत्त्वाच्या प्रतिमा होत्या. प्रकाश फक्त बाह्य सृष्टीतील गोष्ट नाही, अंतर्मन उजळून काढणारा, सौंदर्याचे दर्शन करणारा, सत्याविषयी स्पष्टीकरण देणारी प्रतिमा, परमेश्वराच्या चांगुलपणाविषयी खूप काही समजावून देणारा जीवनात प्रकाश असू शकतो. अंधारात उघडखलनापासून सावध करणारा रस्ता, जीवनपथ हरवू नये म्हणून योग्य व सुरक्षित रस्ता दाखविणारा प्रकाश असतो. देवाचा शब्द प्रकाश आहे. त्या प्रकाशात आपली पावले न अडखळता योग्य व सुरक्षित दिशेने पडतात, असे स्तोत्र एकशे एकोणीस एकशे पाच सांगतात. देवाच्या शब्दाविषयी आपणाला सत्याची ओळख होत नसते. आपण देवाचा प्रकाश, त्याचे सत्य व त्याचे प्रेम आहोत. जसा प्रकाश अंधारावर मात करतो तसा जीवनात खोटे नाते, अंधश्रद्धा, मारक परंपरा, स्वार्थ, कपट, पाप प्रवृत्ती यावर आपण मात करणारे अत्यंत जरुरीचे आहे. आपण देवाचे जळते व सर्वांना प्रकाशित करणारे दिवेबत्ती बनले पाहिजेत.